तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण Alight Motion ॲपवर एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
सांग होशील का माझी नवरी?
करू जीवनाची मौजा सारी.
You're a superhero.
मित्रांनो, आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत, आल्याच्यानंतर इथून आपलं जे Alight Motion app आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला जे इथं काहीचा अशा प्रकार दिसणार आहे. त्यानंतर आपल्या सुरुवातीला बीटमार्क सॉन्ग जे ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला परत काहीचा अशा प्रकार दिसून जाईल. तर पूर्ण सुरुवातीला यायचं आहे. प्लस ते क्लिक होते मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला बारा सेकंदाचा व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. पुढच्या बीट जवळ जायचं आहे, व्हिडिओ ती क्लिक करून ह्याचा एक्स्ट्रा पार्ट जो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली तर मूव अँड ट्रान्सपरंट आहे, त्यावरती क्लिक करून हा जो मित्रांनो आपला व्हिडिओ हा इथून म्हणजे ह्याच्यामध्ये जाऊन जायचं आहे मूव अँड ट्रान्सपरंटमध्ये आणि हा जो व्हिडिओ रोटेटमध्ये जाऊन व्हिडिओ आपला उभा करून घ्यायचा आहे. त्यानंतर तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. इथं ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटवरती क्लिक करून याला मित्रांनो स्क्रीन करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक घ्यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्हाला लास्टला अशा प्रकारे आणून ठेवायचा आहे. परत प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला कोणता फोटो ॲड करायचा आहे त्याबद्दल तुमचा फोटो ॲड करून घ्या. त्यानंतर तीन डॉटवरती क्लिक करून परत फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे आणि जी जी लेअर आहे तर पुढच्या बीट पण वाढवून घ्यायची आहे. परत त्या फोटोवरती क्लिक करायचं आणि हा जो फोटो हा आपल्या सॉंगच्या वरती येऊन अशा प्रकारे ठेवायचा आहे. तर बघू शकता अशा अशा प्रकारे आपले जे काहीसं दिसणार आहे. त्यानंतर तुम्हाला प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर इथून एक एक करून सर्व आपले बीटनुसार जे आहेत ते फोटो इथून ॲड करून घ्यायचे. तुम्हाला फोटो कशा प्रकारे ॲड करायचे हे माहीतच आहे. तुम्हाला प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. कोणता तरी एक फोटो सिलेक्ट करून वरती तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. मग अशा प्रकारे मित्रांनो आपले जे फोटो जर सिलेक्ट केली तर अशा वेळी पटापट होऊन जाते. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, करेक्ट थोडंसं बॅक यायचं आहे. आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर एक नंबर जो इफेक्ट आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि मित्रांनो हे इफेक्ट तुम्हाला कॉपी करून आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉंगमध्ये आल्याच्यानंतर लास्टचा आपण तो फोटो ॲड केला आहे मित्रांनो तळामध्ये, त्या फोटोती क्लिक करून इफे इफेक्ट्समध्ये जाऊन ह्याला हा जो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत मित्रांनो जे आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे, दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन हा परत याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉंगमध्ये आल्याच्यानंतर आता आपण जे फोटो मित्रांनो ॲड केले ते प्रत्येक फोटोला हा जो इफेक्ट आहे हा इथून एक एक करून अशा प्रकारे ॲड करत जायचं. तर बघू शकता इथून लास्ट आपण चार पण ज्या फोटोना इफेक्ट आहे इथून अशा प्रकारे ॲड करून घेतलेला आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर करेक्ट तुम्हाला यायचं आहे की तीन पॉईंट सा सोळा सेकंदजवळ प्लस ते क्लिक करून मीडियममध्ये जायचं आहे. परत तुम्हाला दोन सेकंद एक व्हिडिओ दिला तो व्हिडिओ ॲड करून वरती तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. परत ब्लेंडिंग ऑपॅसिटी म्हणून लाईटरवरती क्लिक करून स्क्रीन करून थोडंसं बॅक यायचं आहे. परत लेअरचं ऑप्शन आहे मित्रांनो बघू शकता, त्या लेअरचं ऑप्शन तुम्हाला अशा वेळी क्लिक करायचं आहे. तर कॉपी लेअर करून घ्यायची आहे. पुढच्या बीटजवळ जायचं आहे आणि अशा वेळी जे प्रत्येक लेअर फोटोजवळ आपली लेअर जे पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करून घेतल्याच्यानंतर इथं खाली तुम्हाला ग्रुप वन दिसतं, ते ग्रुप वनवरती क्लिक करायचं आहे आणि हा जो ग्रुप आहे हा तुम्हाला टॉपला अशा प्रकारे जो आणून ठेवायचा आहे. बघू शकता अशा आपली काहीसे जे दिसून जाणार आहे. परत सुरुवातीला यायचं आहे, प्लस ते क्लिकमध्ये मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर इथून तुमचा जो काही मित्रांनो लोगो असेल तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. ब्लेंडिंग ऑफिसर सॉरी वन ट्रान्सफर जाऊन अशा वेळी लांब करून घ्यायचं आणि जिथं तुम्हाला सेट करायचं आहे ते तुम्ही अशा वेळी सेट करून थोडंसं बॅक यायचं आहे. त्यानंतर वरती तुम्हाला सेटिंग्स आलं शेअरचं आयकन दिसत आहे, ते तुम्हाला क्लिक करून ते तुमचा जो काही व्हिडिओ आपण एडिटिंग केलेला आहे तो ते एक्सप्लेन करून घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओला लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.